देशात घटस्फोटांचं प्रमाण वाढल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली असून गेल्या 3 वर्षात घटस्फोटांच्या प्रकरणांमध्ये तिप्पट वाढ झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे देशात सर्वाधिक घटस्फोट Maharashtra त होत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. देशातील एकूण घटस्फोटांपैकी 18.7% घटस्फोट Maharashtra त होत असल्याचं या अहवालात सांगण्यात आलं आहे. कम्प्युटर्स इन ह्युमन बिहेवियर या नियतकालिकात या संदर्भातील संशोधन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. या अहवालात घटस्फोटांच्या कारणांचाही उल्लेख करण्यात आला आहे. Maharashtra व्यतिरिक्त कर्नाटकमध्ये 11.7%, पश्चिम बंगालमध्ये 8.2%, दिल्लीमध्ये 7.7%, तमिळनाडूत 7.1%, तेलंगणात 6.7%, केरळमध्ये 6.3% तर राजस्थानमध्ये 2.5% घटस्फोटांची प्रकरणं नोंदवली जात आहेत. सर्वाधिक घटस्फोट 25 ते 34 या वयोगटातील असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. या अहवालानुसार वाढत्या घटस्फोटांच्या कारणांमध्ये सोशल मीडिया हे मुख्य कारणांपैकी एक आहे. सोशल मीडियाच्या प्रभावामुळे नातेसंबंधांवर खूप विपरीत परिणाम होताना दिसतो आहे. याशिवाय व्यस्त आणि वेगवान जीवनशैलीमुळे निर्माण होणारे तणाव, नोकरीमुळे जोडीदाराला देता न येणारा वेळ, महागाईतून होणारी आर्थिक कोंडी, जबाबदाऱ्यांमुळे नात्यातील ओलावा कमी होणे आणि वैवाहिक नातेसंबंधांबाबत संशयाचं वातावरण निर्माण होणे ही सुद्धा वाढत्या घटस्फोटांची कारणं आहेत.